नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा लाडका कृषी मित्र. आज दिनांक 10/6/2025. बघूया आज कांदा लाईव्ह बाजारभाव.
बाजार समिती राहता, आवक 4441 क्विंटल, किमान दर 600, कमाल दर 2200, सर्वसाधारण दर 1450 रुपये.
बाजार समिती पिंपळगाव बसवंत, उन्हाळ कांदा आवक 30,000 क्विंटल, किमान दर 525 रुपये, कमाल दर 2425 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये. बाजार समिती लासलगाव, आवक 13,500 क्विंटलची, किमान दर 600, कमाल दर 2100, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल. बाजार समिती कोल्हापूर, आवक 13,053 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 2100, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल. बाजार समिती अंदरसूल, उन्हाळ कांदा आवक 3000 क्विंटल, किमान दर 200, कमाल दर 1703 रुपये, सर्वसाधारण दर 1275 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे, आवक 8600 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1250 रुपये.